गेल्या दोन वर्षात एकनाथ शिंदे यांचे बरेच निर्णय चुकले. त्याची सुरुवातच त्यांनी पक्षात फूट पडल्यापासून झाली असा आरोप त्यांच्यावर केला जातो. आता त्यामध्ये उमेदवारी जाहीर करताना देखील त्यांनी तीन ठिकाणी अतिशय मोठ्या चुका केल्या आहेत. याबद्दल महायुतीकडून काळजीही व्यक्त करण्यात येते. आता नेमक्या या तीन जागा कोणत्या आहेत, तिथं कोणते उमेदवार आहेत, त्याचा परिणाम काय होईल, प्रभाव काय पडू शकतो आणि खरोखरच या तीन जागांवर त्यांना फटका बसू शकतो का, या सगळ्या विषयांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. यातला पहिला मतदारसंघ म्हणजे हातकणंगले. येथून उमेदवारी मिळालेल्या धैर्यशील माने यांच्या बाबतीत मतदारसंघात कुठेतरी नकारात्मक दृष्टिकोन पाहायला मिळतोय आणि त्याचा फायदा भारतीय जनता पक्ष घेण्याच्या प्रयत्नात आहे अशी ही चर्चा आहे. कारण मतदारसंघात जो पक्षाने केलेला अंतर्गत सर्वे होता, या सर्वेमध्ये कुठेतरी निष्क्रियता या खासदारांची दिसून येते आणि त्यामुळे या निवडणुकीत संबंधित उमेदवार जिंकून येण्याची शक्यता कमी दिसते. हे कारण सांगून शिंदेंवर कुठेतरी दबाव आणला जात होता अशी चर्चा होती. हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने यांच्याबद्दल मतदारसंघात नाराजी असल्यामुळे त्यांना तिकीट दिल्यास हातकणंगलेची जागा धोक्यात येईल असं सर्वेचा हवाला देऊन शिंदेंना भारतीय जनता पक्षाकडून सांगण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने माजी आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे बंधू संजय पाटील यड्रावकर यांच्या नावाची हातकणंगलेसाठी चर्चा होती. तर भाजपनं इथून जनसुराज्य पक्षाचे आमदार विनय कोरेंचं नाव पुढे केलं होतं, पण अखेर मानेनं उमेदवारी दिल्याने इथली समीकरणं बदलली आहेत. यामध्ये दुसरा मतदारसंघ म्हणजे कोल्हापूर. प्रत्येक निवडणुकीत छत्रपतींचे नाव हे घेतले जातेच, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाच्या मनात छत्रपतींबद्दल नितांत आदर आहे. यामध्ये त्यांचे वंशज शाहू महाराज यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. शाहू महाराज यांच्या विरुद्ध शिवसेनेचे उमेदवार दिला असल्यामुळे त्याचा एक वेगळा नकारात्मक प्रभाव आधीच या मतदारसंघावर पडलाय असं बोलल्या जात आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे सध्याचे विद्यमान खासदार आहेत संजय मंडलिक यांनी मतदारसंघात विशेष काही काम केलेले नाही अशी चर्चा आहे. अशामध्ये त्यांच्याबद्दल असलेली नाराजी आणि त्यांच्या विरुद्ध असलेल्या छत्रपतींचा पर्याय पाहता इथलं समीकरण अत्यंत वेगळं आणि महाविकास आघाडीसाठी अनुकूल असल्याचं बोलल्या जात आहे. अशा परिस्थितीत शिंदे गटाचे उमेदवार संजय यांनी शाहू महाराज हे शिवछत्रपतींचे खरे वारसदार नाही असं वक्तव्य करून जनभावना दुखावल्या आहेत. यामुळे याचा निश्चितच फटका शिंदे गटाला बसू शकतो अशी ही चर्चा आहे. शिवसेनेचा मूळ प्रेरणास्त्रोत हे छत्रपतींचे जीवन कार्य यांचा विचार आहे आणि त्यांच्या विरुद्ध उमेदवार देऊन त्यांच्याबद्दलच अशा प्रकारची वक्तव्य करणं शिंदे गटाला अतिशय महागात जाऊ शकतं. ज्यांच्या नावातच शिव हा शब्द आहे त्यांनी छत्रपतींच्या वारसदाराच्या विरुद्ध उमेदवार उभा करायला पाहिजे नव्हता अशी ही जनभावना ऐकायला मिळते. त्यामुळे हा मतदारसंघ देखील शिंदेसाठी अडचणीचा ठरू शकतो. त्यानंतरचा जर मतदारसंघ आपण पाहू शकतो तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं संभाजीनगरवर विशेष प्रेम होतं असंही बोललं जातं. जिथून शिवसेनेला पहिल्यापासूनच मोठा पाठिंबा मिळत गेला आहे त्या संभाजीनगरमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना ही लढत करणं शिंदे गटाला महाग पडू शकतं. या जागेवर भारतीय जनता पक्षही आपला हक्क सांगतोय, पण शिंदेंनी ही जागा आपल्याकडेच ठेवल्याचे बोलले जात आहे आणि संदीपान भुमरे यांना उमेदवारी दिली जाणार असल्याची चर्चा आहे. आता जर संदीपान भुमरे यांना उमेदवारी दिली तर ही निवडणूक एकतर्फी होऊन चंद्रकांत खैरे बाजी मारतील अशी ही चर्चा आहे. कदाचित भाजपाच्या वतीने नवीन चेहरा दिला गेला असता तर ही निवडणूक कडवी झुंज देणारी ठरली असती, पण शिवसेनेच्या बालेकिल्ल्यातच पारंपरिक कट्टर शिवसैनिक चंद्रकांत खैरे यांच्या विरुद्ध संदीपान भुमरे सारखे उमेदवार देण्याचा जो शिंदे गटाचा प्रयत्न आहे तो त्यांना महागात पडू शकतो. एकंदरीत या तिन्ही जागा पाहिल्या तर इथे शिंदे यांची भूमिका पराभवाची ठरू शकते. त्यामुळे आताची निवडणूक अत्यंत अवघड असल्याचं बोलल्या जातं. याबद्दल आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.